भरलं वांगं बनवण्याची पद्धत जी आहे ते सगळीकडे वेगवेगळे आहे, पण आज जी आहे ती तुम्हाला मी माझी पद्धत दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे बघा, मी शेंगदाणे पहिल्यांदा घेतलेले आहेत. व्यवस्थित याला असं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं, थोडं चुटचुटीपर्यंत. नंतर त्यामध्ये आलं आणि लसूण जे आहे ते थोडं परतवून घेतलेलं आहे. तर हे जरा गार होईपर्यंत इथं मी पांढरी वांगी घेतलेली आहेत, काटेरी वांगी, आणि त्याला चिरून असं पाण्यामध्ये मीठ टाकून असं ठेवलेलं आहे. आता शेंगदाणे जे भाजलेले आहेत ते गार झालेले आहेत. त्यामध्येच मी आता धना जिरा पावडर आणि गरम मसाला, थोडं तिखट, हळद आणि मीठ हे सर्व जे आहे ते टाकलेलं आहे. आणि याला मिक्सरमधून असं आबडधबड जी पेस्ट आहे ते असं बनवून घेतलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं. आता चिरलेल्या वांग्यामध्ये हे व्यवस्थित असं दाबून दाबून घट्टमुट्ट असं भरून घ्यायचं. तर अशा पद्धतीनं इथं तुम्ही पाहू शकता. तर पूर्ण वांग्यामध्ये हे जे आपलं मसाला आहे ते पूर्ण भरून झाल्यानंतर आता इथं थोडा मसाला शिल्लक राहिलेला आहे, तो असाच वरून आपण टाकायचा. तर आता कढई इथं गरम केलेली आहे, त्यामध्ये तेल कडकडीत गरम केलं, जिरं मोहरी मस्त छान तडतडू दिलं. नंतर एक कांदा जो आहे तो व्यवस्थित ब्राऊन रंगावर भाजून घेतला. त्यातच टमाटर देखील टाकला. टमाटर आपला गळ्यापर्यंत भाजायचा. नंतर आपण जे तयार केलेली वांगी आहेत भरलेले मसाला वगैरे ते टाकायचा आहे. थोडंसं आपला तो मसाला शिल्लक उरलेला आहे तो टाकायचा, वरून पाणी टाकायचं आणि मस्त 15 मिनटं शिजवून घ्यायचं. आणि तो तुम्ही पाहू शकता आपलं भरलं वांगं जे आहे तयार आहे.